और एक संकल्प लिया गया देशवासियों द्वारा आज़ाद भारत को, इस राष्ट्र को प्रगति के पथ पर ले जाने के लिए। आज हम सब एकजुट हैं और आज़ादी के इस अमृतकाल में संकल्प ले रहे हैं वर्ष दो हज़ार सैंतालीस तक भारत को एक विकसित राष्ट्र बनाने का।
आपण पाहतोय पंतप्रधान नरेंद्र मोदी आता राजघाटावर गेलेले आहेत आणि या ठिकाणी आज स्वातंत्र्य दिनानिमित्त या सोहळ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. अगदी काहीच वेळात पंतप्रधान मोदी देशाला संबोधित करणार आहे.
हर क्षेत्र में चौतरफा विकास, नवीनतम तकनीक का इस्तेमाल, आत्मनिर्भरता को बढ़ावा यानी मेक इन इंडिया और वोकल फॉर लोकल की भावना का मूर्त रूप लेना देश को वर्ष दो हज़ार सैंतालीस तक पूर्व विकसित राष्ट्र बनाने में अहम भूमिका निभा सकता है।
आज देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन आहे आणि त्या निमित्तानं लाल किल्ला हा अतिशय सुंदर सजलेला आहे आणि ही नयनरम्य दृश्य आपण सध्या पाहू शकतोय देशाच्या या गौरवाची. अगदी काहीच क्षणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी राजघाटावरून संपूर्ण देशाला संबोधित करतील आणि या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. त्याआधी विविध या ठिकाणी दलांचे हे जवान आलेले आहेत.
भारत अपनी क्षमताओं के प्रति आश्वस्त होकर भविष्य की ओर।
मन में कहीं अहंकार न आने।
आपण पाहतोय लाल किल्ल्यावर सध्या हे जवान परेडसाठी सज्ज झालेले आहेत आणि त्याचीच ही दृश्य थेट साम टीव्हीवर आपण पाहतोय.
और आज माननीय प्रधानमंत्री जी के प्रखर शीर्ष नेतृत्व में सेवा परमो धर्म एवं सर्वे भवन्तु सुखिनः के इन्हीं आदर्शों का संदेश पूरी दुनिया को देता उदीयमान भारत अमृतकाल में विकसित राष्ट्र की संकल्प सिद्धि की ओर सशक्त।
लाल किल्ल्यावरून पंतप्रधान मोदी आता थोड्याच वेळात बोलतील. आता राजनाथ सिंग सुद्धा तिथे आलेले आहेत. देशाचे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आलेले आहेत, पंतप्रधान नरेंद्र मोदी आलेले आहेत आणि अगदी थोड्याच वेळामध्ये भाषण सुरू होणार आहे. विविध प्रकारच्या परेड्स या ठिकाणी जवानांकडून सादर केल्या जातील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.